इंद्रजिता कुंकुम शेंदुरी दिशे सुंदरी घवघवीत.
पांढरा तोडर घातला पायाच्या ठिकाणी महाराज, है ना, कुंकू शेंदूर असणारा लावला गेला. आणि त्यावेळेस सतीच असणार त्यावेळेस जे शृंगार शृंगार असतो महाराज यांचा ते सर्व परिधान केला. पांढरच असणार अंगावरती का परिधान? पती असणारे त्यावेळेस संपलेले आहेत आणि त्याच्यामुळं असणारे त्यावेळेस सुंदर दिसू लागल्या महाराज. आणि आज्ञा घेण्यासाठी मर्यादा आहे महाराज, है ना, कुठल्याही गोष्टीला मर्यादा आहे, आम्हालाही मर्यादा आहे महाराज. महाराज मंडळी आले म्हणजे आम्ही सगळं सांगावं का? कुणालाही असणारे कुठल्याही असणाऱ्या कार्याला मर्यादा आहे महाराज, मर्यादेनं चाललं पाहिजे. आणि विशेष नारीला तर फार मर्यादा आहे, काचेच्या भांड्यासारखा अवस्था आहे महाराज, आयुष्य पूर्ण. आणि आपल्याला सहज जाता येईल का महाराज? जाता येणार नाही विचार केला, कारण आपल्याला पती जरी संपले तर आता कोणतर आहेत ना जे असणारे सासू आणि सासरे, त्यांची परवानगी घ्यावं लागल आणि त्यांच्या आज्ञेने रामाकडे जावं लागल रामदर्शनासाठी, किंवा पतीचं शिर आणावं लागल आणि नंतर आपल्याला ते निकुंभलीला घेऊन जावं लागल. आणि भुजा घेतली महाराज, आहे ना. आणि इंद्रजिताची पत्नी सुलोचना असणाऱ्या आपल्या ससुर आणि सासूला राजा रावणाच्या महालाकडे असणाऱ्या जाऊ लागल्या.
शुभ्र कंचुक शुभ्र वस्त्र शुभ्र सुमनाचा शृंगार, तेने शोभतसे सुंदर मनोहर पतिव्रता.
मनोहर महाराज, शेषशाही भगवंताची कन्या आहे, रूप तरी म्हणावा किती सुंदर आहे महाराज, अत्यंत सुंदर आहे महाराज. काय उपमा द्यावी म्हणतात असणार त्यावेळेस, आणि आमच्यासारख्याने काय त्यांना उपमा द्यावी महाराज. शेषशाही भगवंताची कन्या आहे, पण पती संपल्यानंतर नाईलाज आहे महाराज. स्त्रियांचा अलंकार मोप रंगी बेरंगी सर्व असणार त्यांना, परंतु पती संपले महाराज म्हणून शुभ्र साडी, पांढरी साडी घातली महाराज, शुभ्रच कंचुकी घातले गेले, शेंदूर मोप लावला कपाळाला, कुंकू लावले, कारण महाग नाही राहायचं महाराज, आशाच नाही कुठले, सर्व तर वाटून टाकलेलं आहे. आणि नंतर असणार शुभ्र घालून महाराज सुंदर दिसू लागल्या म्हणतात त्यावेळेस. मोप दुःखाचा प्रसंग आहे महाराज, पण राजा रावणाकडे असणार किंवा पती परमेश्वराकडे सती जाण्याकरता सुलोचना असणाऱ्या आपल्या सासू आणि असणारे सासू आणि सासऱ्याकडं तो असणार त्यावेळेस आज्ञा घेण्याकरता इंद्रजिताच्या महालातनं आणि त्याही महालाला नमस्कार करून महाराज राजवाड्याकडे जाऊ लागल्या.
वाहनारूढ व्हावे जरी राम न लाभे निर्धारी, याकरिता पादचारी निज निर्धारी चालली हो.
वा राम म्हणताना राम म्हणता काय म्हणतात असणार त्यावेळेस, कारण राम म्हणता असणार पाऊल जर एक एक टाकला ना तर असणारा यज्ञ घडतो महाराज. मला आठवताना थोडस जम्पिंग झाली असणार, कारण राम म्हणता वाट चाले यज्ञ घडे पाऊला पाऊले असणारा वाहनात काय कमी होतं महाराज. राजा रावणाच्या असणार त्यावेळेस ज्येष्ठ सून आहे, काय कमी होतं, रथ घोडे सारथी काय नव्हतं महाराज. एक आज्ञा देसतोर रथच्या रथ असणारे उभा झाले असते. पण विचार केला महाराज, रामरायाची जर प्राप्ती व्हायची असेल वाहनारूढ रामाची प्राप्ती नाही है ना, म्हणून चरण चाले असणार रामाची प्राप्ती आहे. म्हणून पंढरपूरला मोप आपल्याला भगवंताने दिलंय महाराज. सर्व एक तरी पंढरपूरची वारे वर्षातनं, कारण टाळी वाजवावे, गुढी उभारावे, वाटते चालावे पंढरीची महाराज. एक तरी वारी करावी. जाऊ दे आता टेक्निकल सगळं झालंय, परंतु एक तरी वारी राम म्हणता चाले. सुलोचनाने विचार केला, रामाची जर प्राप्ती व्हायची असेल वाहनारूढ राम प्राप्ती नाहीये, चरण चाले जाऊ लागल्या. झालेली सेवा तुम्हा सर्वांच्या चरणी अर्पण महाराज. महाराज मंडळी आलेले आहेत, त्यांची असणारी गोड सेवा इथनं पुढची सेवा त्यांनी करावी हे असणार त्यावेळेस सर्वांच्या वतीनं विनंती करतो. या महाराज.
वायर खाली अडकले साळुंके, वायर वायर पेटीच्या खाली अडकले. वायर चढवायचं. हां,
बसत नाही पाठा.
बसते. हे असं ना नाही काय मधलं उठा की महाराज तुम्ही.
सहासष्ट सहासष्ट.
चल, राहू दे का आसन बी असलं चल.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली हनुमान की जय.
चालतं, त्या स्टँडवर घे. वाचक स्टँडवर
आदरे भुजेच्या पूजना करुणी भावे प्रदक्षिणा, घालून या लोटांगणाय वाहिली जाणाय सुखासनी. आ
नमामि सच्चिदानंदम सद्गुरु श्री सांब सदाशिव. येषां चरण सानिध्यानस्येत संसार बंधनम. लक्ष्मण शक्ती प्रसंग सत्तावीस तारखेला या गावामध्ये आहे आणि त्या अगोदर आज सुलोचना आख्यानाचा अध्याय एक्केचाळीसावा चालू आहे. हे गाव सिद्धेश्वर वडगाव बऱ्याच दिवसापासून आता हे रामायण या गावाला चालू आहे. आमचे शिंपले महाराजांनी बऱ्याच वेळेस कल्पना दिली, महाराज एकदा सिद्धेश्वर वडगावला सेवा करावं या, पण प्रपंचाच्या काही अडचणी, काही स्वतःच्या कार्यक्रमाच्या अडचणी.